आदिवासी एक जुटला एक तीर एक कमान सारे आदिवासी एक समान हा नारा जेव्हा देतो तेव्हा आमच्या अंगातले रक्त या सळसळे लागतो याद अरे इयातیشه मूल मालक काया माळे हमारा अब आदिवासी मान दिनावळे जातो कोणती तरी प्रयत्न करते समाजाने म्हणतो आम्हाला आदिवासींमध्ये आरक्षण द्या अरे आदिवाशांमध्ये आरक्षण पाहिजे असेल तर आदिवाशाच्या पोटी जन्म घ्यावा लागतो आता दुसऱ्या शब्दात हिसकावून घ्यावा नाही लागत आम्ही आदिवासी आहे आम्ही शांत आहे आम्हाला शांत राहू द्या जर आमच्या नाही अरे आम्ही एकच आहे अरे आम्ही आम्ही एकच यायची कोणतरी येत आणि करून अरे अरे पांडुळा तुला आम्ही कमी का अरे या देशाचा मालक मालक आणि म्हणतो आदिवास्यांची लायकी काय आणि आदिवासीची लोकसंख्या काय अरे तू तू स्वतः म्हणतो मी आदिवासी आहे असं म्हणतो समाजाची लायकी कसा काय काढू शकतो तो आदिवासी नाहीये कारण धनगर ही जात आहे आदिवासी आम्ही जमातीमध्ये मोडतो खाकर, कोळी महादेव बिल्ल गोड वारली कोकणा आमची एक म्हणून सांगतो हिंदू समाज भगव्या झेंड्या खाली एक होतो समाज निळ्या झेंड्या खाली एक होतो मुस्लिम समाज हिरव्या झेंड्या खाली एक होतो अरे आपल्याला घरी गेलं पाहिजे पण आता नाय ठाकरे महादेव कोळे कातकरी या फलकी खाली एक व्हायचे आणि